जर तुम्ही प्रेमानंद महाराजांचे व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही पाहिलं असेल की ते त्यांच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये नाम जप करा, नाम जप करा असं म्हणत असतात. बरं, ते असं का म्हणत असतील? चला ह्याच्या पाठीमागचं कारण जाणून घेऊया. एकदा ऋषीमुनींच्या सभेमध्ये ही चर्चा होत होती की सर्वश्रेष्ठ युग कोणता? कोणी म्हणाले सतयुग, कोणी म्हणाले त्रेतायुग, कोणी म्हणाले द्वापारयुग, पण कलियुगाचं नाव कोणीच काढलं नाही. शेवटी त्यांच्या प्रश्नांचं उत्तर जाणून घेण्यासाठी ते महर्षी वेदव्यासजवळ पोचले. त्यावेळी महर्षी वेदव्यास गंगेत स्नान करत होते. त्यांचे स्नान करून झाल्यानंतर जेव्हा ते पाण्यातून बाहेर येत होते तेव्हा ते जोरजोरात बोलू लागले, कलियुग सर्वात श्रेष्ठ रे बाबा, कलियुग सर्वात श्रेष्ठ. तेव्हा सर्व ऋषीमुनींनी आश्चर्यचकित होऊन त्यांना विचारलं की तुम्ही ह्या पापी कलियुगाला सर्वात श्रेष्ठ कसं काय म्हणू शकता? तेव्हा महर्षी वेदव्यास म्हणाले की सतयुगात 10 वर्ष एका पायावर उभे राहून तप केल्यानंतर जे फळ मिळते तेच फळ त्रेतायुगात 1 वर्ष तप केल्याने, द्वापार युगात 1 महिना तप केल्याने, पण कलियुगात मात्र नाम जप केल्याने मिळते. म्हणूनच ह्या कलियुगात naam jap karne अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, मुखात सदैव जपत राहा vitthal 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 vitthal. हा व्हिडिओ आवडल्यास marathi sanatani factsला नक्की सबस्क्राईब करा.